नमस्कार, मी आनंद शितोळे. सध्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या मध्ये प्रचारामध्ये वेगवेगळे जे मुद्दे येतात आहे त्याच्यामध्ये एक मुद्दा आत्ताच काही दिवसांपूर्वी आपले माननीय पंतप्रधान श्री मोदीजी यांनी घेतलेला होता. तो मुद्दा असा होता की भारतामध्ये त्यांनी लोकांना अशी भीती दाखवलेली आहे की लोकसंख्या हिंदूंची जी आहे ती कमी होत आहे आणि मुस्लिमांची लोकसंख्या वाढत आहे. पहिला मुद्दा असा आहे की मागची दहा वर्ष तुम्ही सत्तेमध्ये असताना, निरंकुश सत्ता तुम्हाला असताना, पूर्ण बहुमत तुम्हाला असताना तुम्ही विकास कामं काय केलीत याच्यावर मतं मागण्याच्या ऐवजी तुम्ही पुन्हा जर समजा हिंदू मुस्लिम करत असाल तर तुमचं रिपोर्ट कार्ड काय आहे हे लोकांना कळालेलं आहे. हा एक पहिला मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे की काही दिवसांपूर्वी केंद्र सरकारच्या आरोग्य विभागाने आणि कुटुंब कल्याण विभागाने एक अहवाल जाहीर केलेला होता. त्या अहवालाच्या आधारे एक अमेरिकन संस्था आहे प्यू रिसर्च सेंटर नावाची, या संस्थेने एकोणीसशे पन्नास ते दोन हजार पंधरा या कालावधीमध्ये वेगवेगळ्या समुदायांची लोकसंख्या वाढली की घटली याचा ज्या वेळेला सांख्यिकी पद्धतीने अभ्यास केला त्यावेळेस त्यांच्या असं लक्षात आलं की एकोणीसशे पन्नास साली असणारा मुस्लिमांचा जो जन्मदर आहे तो दोन हजार पंधरा मध्ये घटलेला आहे आणि हिंदूंचा जन्मदर जो आहे तोही घटलेला आहे. पण मुस्लिमांचा जन्मदर घटण्याचं जे प्रमाण आहे ते वाढलेलं आहे, म्हणजे मुस्लिमांचा जन्मदर चांगल्यापैकी घटलेला आहे. याचा तांत्रिक त्यांनी जे काही विश्लेषण केलंय त्याचा साध्या सरळ भाषेमध्ये सांगण्याचा अर्थ किंवा मुद्दा असा आहे की लोकसंख्या जरी वाढत असली तरी लोकसंख्येमध्ये असणारी जी टक्केवारी आहे ती आजही साधारणपणे भारताच्या लोकसंख्येमध्ये एकोणऐंशी ऐंशी टक्के हिंदू आहेत, चौदा टक्के मुस्लिम आहेत आणि मग जैन, ख्रिश्चन, बौद्ध, शीख, पारशी हे लिंगायत हे सगळे उरलेल्या टक्केवारीमध्ये आहेत. माझ्या दृष्टीने ह्या मुद्द्याकडे मी जरा वेगळ्या पद्धतीने पाहतो. ज्या वेळेला तुम्ही असं म्हणता आहात की एकोणऐंशी ऐंशी टक्के भारता लोकसंख्या जी आहे हिंदूंची आहे भारतामध्ये, याचा अर्थ असा झाला की पाच पैकी चार माणसं हिंदू आहेत. ही चार माणसं कोण आहेत माहिती आहे का? ज्यावेळी नोटाबंदी झाली त्यावेळी जे रांगेमध्ये उभे राहिले आणि रांगेमध्ये तिथे उभे राहून हार्ट अटॅक येऊन मेले, ह्या पाच पैकी चार माणसं हिंदू होते. ज्यावेळी जीएसटी घेसाड घाईनी लागू केला त्यावेळी नोटाबंदी लागू केली त्यावेळी, ज्या ज्या वेळी बेरोजगारी आली, ज्या ज्या वेळी कोरोना आला, कोरोनामध्ये ज्या वेळेला लोक गेली, साहजिकच जी ऐंशी टक्के तुमची लोकसंख्या आहे त्या लोकसंख्येमध्ये जी लोक आहेत ती लोकांचं मरण्याचं प्रमाण जे आहे पाच पैकी चार लोक जे आहेत ती हिंदू मेलेले आहेत. बेरोजगारीचा ज्या वेळेला फटका बसतो पाच पैकी चार हिंदू मरतात किंवा पाच पैकी चार हिंदूंना बेरोजगारीचा फटका बसतो आहे. तुम्ही कंत्राटी नोकऱ्या आणल्या, तुम्ही कंपन्या विकल्या, ह्या अर्थव्यवस्थेचा दुरावस्था असो, बेरोजगारी असो किंवा शिक्षणाची दुरावस्था असो, ह्या सगळ्याचा फटका संपूर्ण भारतामधल्या जनतेला ज्या वेळेला बसतो त्यावेळेस हे लक्षात घ्या की पाच पैकी चार लोकांना जे हिंदू आहेत त्यांना हा फटका बसतो. मग मला तुम्ही एक सांगा की ह्या मागच्या दहा वर्षामध्ये त्यांनी त्यांच्या सरकारने जे काही काम केलेलं आहे आणि ज्या काही पद्धतीने त्यांनी राज्यकारभार केलेला आहे, या राज्यकारभारामध्ये ज्या ज्या वेळेला त्यांनी असं सांगितलं सगळ्या समाजाला किंवा हिंदूंना त्यांनी असं सांगितलं की आम्ही याला टाईट करू, आम्ही त्याला टाईट करू, किंवा हा तुमच्या दुरावस्थेला कारण आहे, तो तुमच्या दुरावस्थेला कारण आहे. आणि मग ज्या ज्या वेळी शहरांमध्ये दंगली झाल्या, दंगलींमध्ये ज्या ज्या वेळेला घरं जाळली गेली, लोकांची दुकानं जाळली गेली, ही दुकानं ज्या वेळेला जळली त्यावेळेस पाच पैकी चार लोक हिंदू होते. नोटबंदीची तीच परिस्थिती, जीएसटीची तीच परिस्थिती, प्रत्येक ठिकाणी अशी परिस्थिती आहे की ह्या सगळ्या सरकारच्या निर्णयांचा फटका बसणारी पाच पैकी चार लोक ही हिंदू आहेत. मग ती अग्निवीर योजना असो किंवा अन्य कुठली योजना असो. मग तुम्ही मला एक सांगा, जर मागचे काहीशे वर्ष ज्यावेळेसपासून ही जनगणना होती आहे किंवा कुठेतरी कुठल्या तरी पद्धतीने ह्या आकडेवारी मेंटेन करण्याचं काम होत आहे, इंग्रजांच्या काळापासून असेल, या सगळ्या कालावधीमध्ये तुम्ही हिंदू म्हणून जर कधीही जर समजा एकोणऐंशी ऐंशी टक्क्याच्या खाली गेलेले नाही आहात तर ही मुस्लिमांची लोकसंख्या अचानक तुमच्यापेक्षा जास्त कशी होणार आहे? आणि जर समजा त्यांचा जन्मदर जन्मदर वाढीचा जो दर आहे हा जर समजा त्यांचा घटलेला असेल तर अशा परिस्थितीमध्ये त्यांना हिंदूंच्या लोकसंख्ये इतकं होण्यासाठी कितीशे वर्ष लागतील? मग इतकेशे वर्ष ज्या वेळेला लागायचे आहेत त्यावेळेला तुम्ही आम्ही तरी राहू का? मग हा प्रश्न सामान्य लोकांना आपल्या तर्कबुद्धीला प्रश्न विचारून किंवा आपल्या सत्सद्विवेकबुद्धीला प्रश्न विचारून हा प्रश्न पडत नाहीये का? आणि मुळात या भारताची जी राज्यघटना आहे ही राज्यघटना या भारताचे नागरिक असणाऱ्या सगळ्या लोकांना समान अधिकार देते आहे, सगळ्या लोकांना जगण्याचा अधिकार देते आहे. त्यावेळेला आपण आपली राज्यघटना धर्मनिरपेक्ष आहे असं म्हणतो आणि देशाचे पंतप्रधान प्रचाराच्या सभेमध्ये हिंदू आणि मुसलमान अशा स्वरूपाच्या फुटीचं किंवा दुहीचं वक्तव्य करतात, हे किती दुर्दैवी आहे.
आणि मी सुरुवातीला सांगितलं त्या पद्धतीने, जर समजा दहा वर्षाची निरंकुश सत्ता मिळाल्यानंतरही तुम्हाला मंगळसूत्र, गाय, म्हैस, हिंदू, मुसलमान ह्या सगळ्या गोष्टी जर कराव्याशा वाटत असतील तर ह्याचा अर्थ मागच्या दहा वर्षामधली तुमची कारकीर्द अपयशी आहे. त्यामुळे अशी अपयशी कारकीर्द असणारे आणि ह्या बिनकामाच्या लोकांचे जे इश्यूज आहेत त्या इश्यूजवर मतं मागणारे जे पंतप्रधान आहेत या पंतप्रधानांना पुन्हा तिसऱ्यांदा संधी द्यायची की नाही द्यायची हा विचार ज्यांनी त्यांनी ज्याच्या त्याच्या तर्कबुद्धीने करायचा आहे. धन्यवाद.